ठाण्यात 2 दिवसापूर्वी एका उच्चभ्रू सोसायटीच्या छतावर मुंडकं छाटलेला एक मृतदेह आढळून आला होता. ही घटना समोर येताच ठाण्यात एकच खळबळ उडाली होती. ठाण्यातील कापूरबावडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत हा गुन्हा घडला होता. या गुन्ह्याची तीव्रता पाहता पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला. यामध्ये ज्याची हत्या झाली आहे त्या व्यक्तीचं नाव सोमनाथ सादगीर असून तो 35 वर्षाचा होता. या उच्चभ्रू सोसायटीचा तो सुपरवायझर असल्याचं समोर आलंय. पोलिसांनी सोमनाथ सादगिरी यांचा मोबाईल तपासला असता त्याच्यावर काही संशयास्पद गोष्टी पोलिसांना लक्षात आल्या. त्यावरून त्यांच्याच हाताखाली कामाला असलेला लिफ्टमन प्रसाद कदम यानं सोमनाथ सदगीर याची हत्या केल्याचं तपासात उघड झालंय. 2 दिवसातच पोलिसांनी प्रसाद कदमच्या मुसक्या आवळल्या असून जेव्हा प्रसादची चौकशी केली त्यावेळेला त्याच्या चौकशीतून धक्कादायक कारणं समोर आली. सुपरवायझर सोमनाथ यानं कामावर असताना प्रसाद कदम याला आईवरून शिवी दिली होती. याचाच राग प्रसादच्या मनात होता. तर सोमनाथ याच्याकडून प्रसाद नाही 8,000 देखील उधार घेतले होते आणि हे पैसे मागताना सोमनाथ यानं प्रसादला आईवरून शिवी दिली होती. हा संताप, ही सणक त्यानं सोमनाथचा काटा काढण्याचं ठरवलं होतं. त्यासाठी त्यानं सोशल मीडियावर जाऊन अनेक क्राईम सिरीज पाहिल्या. कशा रीतीनं हत्या केली जाते, हत्या केल्यानंतर कसं पळून जातात, हत्यार कुठे लपवता येतात, या सगळ्या गोष्टी प्रसादनं वेब सिरीजमध्ये पाहिल्या आणि त्यानंतर प्रसादनं ठरवून सोमनाथला टेरेसवर नेलं. तिथे त्यानं आणलेल्या हत्यारानं सोमनाथवर सपासप वार करायला सुरुवात केली. सोमनाथ जमिनीवर कोसळताच प्रसादनं त्याच्या गळ्यावर हत्यार फिरवून त्याचं मुंडकं छाटलं आणि घटनास्थळावरून तो फरार झाला. ही घटना घडताच ठाणे पोलिसांच्या क्राईम ब्रांचच्या युनिट 5च्या विकास घोडके यांच्या टीमनं सांगलीतून प्रसादच्या मुसक्या आवळल्या.
हाई कोर्ट सोसाइटी में एक हत्या हुई थी, इस बारे में आरोपी को पकड़ा गया है. क्या इसमें सामने है, किस वजह से उन्होंने हत्या की?
इसमें आरोपी को कल हमने अरेस्ट किया है. अभी उसका पीसीआर जो है, पुलिस कस्टडी रिमांड, उसका वो 26 तारीख तक है. अभी जो प्राइमरी इन्वेस्टिगेशन हुआ है उसमें वहाँ पे जो सुपरवाइज़र जो था, जिसमें जो मयत है, उसका और उसका 4-5 बार झगड़ा हुआ था आरोपी और मयत का. उसमें उसने जो पैसे भी उधार दिए थे तो पैसे भी वापस करना बाकी था और वहाँ पे 2-4 बार उसने गाली गलौज किया था. इसकी वजह से उसने मारा. अभी तक ये प्राइमरी इन्वेस्टिगेशन में निष्पन्न हुआ है.
क्राइम सीरीज देख के पैसे उधार और माँ पर से उसने गाली दी थी, ये जो एंगल सामने आ रहा है, उसमें क्या सामने है इन्वेस्टिगेशन?
नहीं, अभी इन्वेस्टिगेशन प्राइमरी स्टेज में है. ये भी इसके ऊपर भी हम इन्वेस्टिगेशन करेंगे.